जय मल्हार मित्रांनो. बघा, आमच्या मागं साडेसती लागल्यासारखं कसं लागलंय. माझं तब्येत खराब झालं, आता थोडं मी बरे झाले तर इकडं श्री आजारी पडलाय बघा. त्याला पण ताप, उलटी, जुलाब आलाय बघा. तर कालचं पासून, काल सकाळपासून सुरूच झालंय त्याचं. माझं कमी झालं म्हटलं तर श्रीचं चालू आहे बघा. झोपलाय हो का, तोंड कसं झालंय बघा, लय भयानक. काल म्हणजे काल थोडं होतं, पण जसं टाईम गेलं ना, संध्याकाळ झालं ना कालचं, तेव्हापासून ना जास्तच झालंय. म्हणजे जास्त झालं म्हणजे तुम्ही म्हणणार दवाखान्याला ने की बाई, तर दवाखान्यात नेलं आम्ही दवाखान्याला, पण जिथं आम्ही श्रीला दाखवतो ना दवाखान्याला, ते डॉक्टर 4 दिवस रजेवरती आहे. तर आम्ही आणलो तिथलंच, म्हणजे त्या डॉक्टरचं मेडिकल असतं ना त्या दवाखान्याचं, त्या मेडिकलमधलंच औषध आणलं बरं का, बॉटल. ते औषध घातलं तरी पण त्याला पचन होईना. औषध घातलं की उलटी करायला, औषध घातलं की उलटी करायला. आणि ते जाऊ द्या, ते औषध घातल्यावर परत मी मेडिकलमधलं गोळ्या आणलं, ते घालव तर त्याच्यानंतर कमी होतंय का बघावं म्हणून ते पण घातलं, त्याच्याने पण कमी नाही. लहान लेकरांना कुठं दाखवावं ना तिथंच दाखवलं तर कमी होतं, कुठं पण दाखवलं तर असं कमी होत नाही. लहान लेकरांचं डॉक्टर वेगळंच असतं बरं का, डॉक्टर वेगळाच असतं. कुठं आहे वगैरे असं फालतूगिरी डॉक्टरकडे नेऊन दाखवलं तर कमी होत नसतं. लेकरांचं वेगळं, आपलं मोठ्यांचं चालतं, मोठ्यांना कुठं पण दाखवू दे, काय पण जास्त कमी झालं तर आपलं थोडं आपल्याला सहन करता होतं, पण ह्या लेकरांना ना सहन करायचं होत नाही. हो का, कसं पडलंय माझ्या पायावरती. आणि काय पण खाल्लं नाही बरं का. काल रात्री तर थोडीशी एवढीशी भात खाल्लाय, मसाला भात. आणि सकाळपासून त्यानं खावं म्हणतंय, त्याचं पोट खुल्ला आहे, खावं म्हटलं तर त्याला जाईना जेवण. तर असं खाल्लं की म्हणजे उलटी करतंय, नाही तर संडासला पळालाय, बाथरूमला चाललाय. बाथरूमला गेला ना उलटी बाथरूम एकदमच करून राहिलं, म्हणजे उलटी जुलाब असं लागलंय त्याला. असं झालंय बघा ह्याचं तब्येत. उठून बस रे बा. बघा तोंड कसं पाडून बसालय येड्यावानी. हो का, माझं थोडं कमी झालंय, मी बरी झाली तर ह्याचं लागलंय बघा.
वेगळाच. बघा तोंड किती सुकलंय आणि अंगामध्ये खूप ताप आहे. तर तुम्ही म्हणणार दुसरे डॉक्टर वगैरे नाही का बाळाचे? तर आम्ही कसं आहे ना, ह्यानं जन्मल्यावर फक्त 1 किलो होता तेव्हापासून तिथंच आम्ही एकच जागी दाखवते. म्हणजे सोलापूरमध्ये यजुर्वेद दवाखाना म्हणून आहे, त्यांच्या पाशीच दाखवते बरं का. त्या डॉक्टरकडं ना खूप लवकर यश भेटतं. आणि हे चेष्ट गोष्ट नाही की 1 किलोचं बाळाला एवढं मोठं केलं असेल त्यानं, म्हणजे ट्रीटमेंट देऊन एवढं लय लय, म्हणजे एक जन्मल्यावर 1 किलो होता श्री, तेव्हापासून आम्ही तिथंच दाखवतो त्या डॉक्टरपाशी, आयुर्वेद डॉक्टरपाशी. म्हणून आम्ही कुठंच नेत नाही, कारण ना जिथं विश्वास असतंय ना तिथंच नेलेलं बरं. म्हणून तर तिथलंच आम्ही मेडिकलमधलं औषध आणलं, त्यांच्याच मेडिकलमधलं, तरी पण कमी नाही. आता 4 दिवस डॉक्टर नाही म्हणून सांगत आहेत. तर बघू आज दुपारीपर्यंत बघणार, नाही तर संध्याकाळपर्यंत बघणार, परत दुसरीकडे नेणार. असं माघारपणा पण करता येणार नाही ह्यांना, म्हणून दुसरीकडे नेणार आता संध्याकाळपर्यंत बघून. जे औषध गोळे आणले ना ते घालते, बरं झालं ठीक, नाही तर दुसरीकडं. लय खतरनाक वातावरण आहे सध्याला, लय बेकार आहे बरं का वातावरण. हे लेकरांना, मोठ्यांचं कसं तर होतंय, लेकरांचं लय अवघड होतंय. हो का तोंड कसं झालंय, काहीच खाल्लं नाही पिल्लं नाही. इतकं वेळ उडी उडी हाणायचा, खेळायचा, आता पडलाय शांतपणे. असं आहे बघा लेकरांचं. तर चला बाय.